तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहे?
एक नंबरमध्ये हो, आमच्या कॉलनीमध्ये जे ओपन स्पेसची जागा होती त्याला कंपाऊंड करायचं होतं. काही वर्ष आम्ही फॉलो घेतलं, त्याच्यानंतर ते करायला घेतलं तर इकडच्या घराला पूर्ण फेस टू फेस ती भिंत येत असताना 10-15 फूट ती तिकडं सरकून मोजमापाप्रमाणे ते कंपाऊंड केलेलं आहे. म्हणजे भिंतीचं बांधकाम झालेलं नाही तिथं. आणि कोणत्याही सोयीने गेट न ठेवता तिकडच्या बाजूने एक नॉमिनल गेट ठेवलेले आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्याचं जर मोजमाप घेतलं, ते इस्टिमेट पाहिलं, मोजमाप त्याच्यापेक्षा आहे ना बरीचशी जागा कमी. आता त्याच्यामध्ये काय काय कोणाचा फायदा होता काय माहीत नाही, पण मी शेवटपर्यंत म्हणत होतो मला एकदा लांबी रुंदी दाखवा तिथं, ती मिळाली नाही तिथं. आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने मनमानी करून 10-12 फूट 10-15 फूट इकडे सरकून त्यांनी ते भिंतीचं बांधकाम केलेलं आहे.
त्याला जबाबदार कोण आहे?
नगरसेवकांना कोण जबाबदार? दुसरं कोण जबाबदार असणार आहे? नगरसेवकालाही फोन केला होता मी.
नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी तुमच्या प्रभागात काय काय विकास कामे केली, काही केली का?
हा, केले ना. कॉन्क्रिटिंग रस्ता 6 महिन्यांनी त्याच्यावर डांबरीकरण, 1 इंचाचं डांबरीकरण. हा, नुसता पाऊस झिमझिम आला तरी ते निघून जातं, परत त्याच्यावर डांबरीकरण. 6-6 महिन्यांनी कुठं डांबरीकरण जातं? कॉन्क्रीटचा रस्ता झाल्यानंतर त्याच्यावर डांबरीकरण करतात का? असं पाहिलं का तुम्ही तिथं? आणि प्रभागात बऱ्याच ठिकाणी तसं झालेलं आहे. कॉन्क्रीटचा रस्ता झाल्यानंतर त्याला 4-5 वर्ष काही मेंटेनन्स नसतं.
या प्रभागामध्ये तुम्हाला यंदा बदल हवा का? बदल पाहिजे का तुम्हाला यंदा?
100% बदल पाहिजे.
काय वाटतं, कोण तुमच्या प्रभागाचा विकास करू शकतं? प्रभागाचा विकास कोण करेल तुमच्या?
आता तरुण तडफदार मुन्ना पुंडा आहे तो तिथं, आलं का लक्षात? तो नगरसेवक नसताना लोकांचे काम करत होता. खाजगी त्याचा पर्सनल टँकर तो पाठवायचा तिथं. त्याच्यामुळे ना एक तरुण तडफदार उमेदवार आहे तो, डॅशिंग हे युवा शक्ती याच्या मागे आहे. त्यांनी निवडून यायला पाहिजे.